बाई जीवाला जडन भारी, अन असं कळालं ये शिवपाशी, न तवा जोमाच बंधून माझ, हाती बाई टावेल डोळ पुशी, हाती बाई टावेल डोळ पुशी. बाई जीवाला जडन भारी, न सांग्या सांगतो दमावईन, झाली बाई गडद घामावईन, झाली बाई गडद घामावईन. बाई जीवाला जडन भारी, न खडी साखर घोटवईना, माझी तरी उशाची उठवईना, माझी बाई उशाची उठवईना. खडी साखर घोटवईना, न तवा पाटीची बैनान माझी, माझी बाई उशाची उठवईना, माझी बाई उशाची उठवईना. बाई जीवाला जडन भारी, न सांग्या सांगतो दमावईना, झाली बाई गडद घामावईन, झाली बाई गडद घामावईन. बाई जीवाला जडन भारी, पाया त्याच न झालं गौस, तुला बाई कळालं नाही ग कस, तुला बाई कळालं नाही ग कस. पाया त्याच न झालं गौस, अन मी बहीण बहिणाला बोलवईते, तुला बाई कळालं नाही ग कस, तुला तरी कळालं नाही ग कस. बाई जीवाला जडन भारी, खडी साखर गोटवईना, माझी बाई उशाची उठवईना, माझी तरी उशाची उठवईना. खडी साखर गोटवईना, नतवा पाटीची बैनान माझी, माझी बाई उशाची उठवईना, माझी तरी उशाची उठवईना. बाई जीवाला जडन भारी, अन असं कळालं ये शिवपाशी, नतवा जोमाच बंधून माझ, हाती बाई टावेल डोळव पोशी, हाती बाई टावेल डोळव पुशी. बाई जीवाला जडन भारी, न सांग्या सांगतो दमावईना, झाली बाई गडद गामावईन, झाली बाई गडद गामावईन. बाई जीवाला जडन भारी, नखडी साखर घोटवईना, माझी तरी उशाची उठवईना, माझी बाई उशाची उठवईना. खडी साखर गोटवईना, नतवा पाटीची बैनान माझी, माझी बाई उशाची उठवईना, माझी बाई उशाची उठवईना. बाई जीवाला जडन भारी, पाया त्याचन झालं गौस, तुला बाई कळालं नाही ग कस, तुला बाई कळालं नाही ग कस. पाया त्याचन झालं गौस, अन मी बहिणाला बोलवईते, तुला बाई कळालं नाही ग कस, तुला तरी कळालं नाही ग कस. बाई जीवाला जडन भारी, खडी साखर गोटवईना, माझी बाई उशाची उठवईना, माझी तरी उशाची उठवईना. खडी साखर गोटवईना, नतवा पाठीची बहिणान माझी, माझी बाई उशाची उठवईना, माझी तरी उशाची उठवईना. बाई जीवाला जडन भारी, अन असं कळालं ये शिवपाशी, नतवा जोमाच बंधून माझ, हाती बाई टावेल डोळव पोशी, हाती बाई टावेल डोळव पुशी. बाई जीवाला जडन भारी, न सांग्या सांगतो दमावईना, झाली बाई गडद गामावईन, झाली बाई गडद गामावईन.
बाई जीवाला जडन भारी, नखडी साखर घोटवईना, माझी तरी उशाची उठवईना, माझी बाई उशाची उठवईना. खडी साखर घोटवईना, नतवा पाटीची बैनान माझी, माझी बाई उशाची उठवईना, माझी बाई उशाची उठवईना. बाई जीवाला जडन भारी, न सांग्या सांगतो दमावईना, झाली बाई गडद घामावईना, झाली बाई गडद घामावईना.